नमस्कार मंडळी, आपल्याला महादेवाला जायचं आहे, अंबडच्या महादेवाला. तर ते पहा, तिथं लांब डोंगर आहे, तिथं जायचं आहे आपल्याला. आपली गाडी आहे आणि हे रोड असा आहे. रोडच इतक्या लवकर खराब कोण होते तेच कळत नाही मला. तर चला, पाऊस पण चालू आहे, गप्पा गप्पा जायचं, फास्टमध्ये जायचं. अजून डोंगर बरंच लांब आहे. बघा, झाडीतला महादेव म्हणते. आणि हा रोड आहे. रोड लईच लवकर खराब होते, कसे होते तेच कळत नाही राव. जिथं रोड बनायचे तिथं बनीत नाही. आता या झाडाखाली थांबलेलो आहे आपण, तेवढा झाडाचा आसरा, त्याच्यामुळेच झाडं लावा म्हणते कोण लोक. बघा वातावरण कसं झालेलं आहे. गाडी पण सगळी वल्ली झालेली आहे, गरिबाची गाडी आहे. पहिला श्रावण सोमवार आहे. निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे सध्या. मित्रांनो, मंदिर जवळ आलंय, पण मधातच पाऊस चालू झालाय. बघू शकता गाडीचे पण बघा कसे हाल झालेत, आणि मग पण पहा काय हाल झालेत. सगळीकडे पावसाचं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. गाडी पण आलेली इथे गुण. मंदिर जवळच आहे. पावसाने जास्त परेशानी केलेली आहे. बघा केस कच झालेले आहे. मंदिर जवळच आहे, पाऊस पण आलेला आहे. पावसाची गरजच आहे. आपण म्हणीन महादेवाला जायचं महादेवाला जायचं आणि पाऊस नाही यायला पाहिजे, पण पावसाची तर गरज आहे खास. बघा रोडा असा आहे. चला आपण वर जाऊया. बघा कसं डोंगर झालेलं आहे. रिप रिप पाऊस चालूच आहे.
तर बघा मंडळी, आपण डोंगराच्या वर आलेलो आहोत. शुद्ध भाषा काही मला मारता येत नाही. आपण डोंगरावर आलेलो डायरेक्ट आता. आणि बा महादेवाचं मंदिर खालून तुम्हाला दाखवलं होतं एकदा. तसंच केवढा मोठा परिसर आहे पहा ह्यो. ते मच्छिंद्री देवीचं मंदिर. आपला मोबाईल काही एवढा भारी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवता येणार नाही. जसं आहे तसं दाखवतो. हे डोंगरावरलं सगळं. आत्ता मला हरण आली होती पहा, पण ती मला भेली का मी तिला भेलो काही कळलं नाही, पण ती पळून गेली. तिच्या मागं कुत्रे लागले होते. आता कुत्र्याला धरल्या जाईन कधी. हे डोंगरावर आलेलो आपण. लय चिक झालेले दगड पण पहा, सगळे मोकार दगड आहे. तर मित्रांनो आता चाललो खाली मी. थंडी वाजायला लागली मला, आता लय भिजलो मी, केसात पण खाजवायला लागली माझ्या. तर चला जाऊ आपण खाली. बघा केवढा दगड आहे. एकटाच होतो, मला पण हे वाटायला लागलं वर. खाली जाऊ आपण. दर्शन घेतलं आणि वर आलो होतो मी. बघा एवढा दगड आणि ते पाणी सुटा लागलं पहा. हे पहा, पाणी डोंगरातून डायरेक्ट खाली इकडे येतं मंदिराकडे. मोबाईलच्या धरण्याच्या नादात जाईन मी खाली, त्याच्यामुळे जरा सांभाळून बघा. महाबळेश्वर सारखंच वातावरण झालेलं आहे. बघा किती भारी वातावरण. हे खाली महादेवाचं मंदिर आहे. आपण अगोदर व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. बघा मित्रांनो, शंभू महादेव मंदिर अंबड. खाली उतरताना ती पाणी यायला लागलं पहा, पाऊस झालेला आहे आत्ता इथं. हे सगळं मंदिर आणि डोंगर किती भारी वाटायला लागले इथं. परिसर पण पहा. शंभू महादेव मंदिर अंबड याचा आपण ब्लॉग बनवलेला आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन तो ब्लॉग आणि व्हिडिओ पाहू शकता. किती मोठा परिसर आहे. खाली महादेवाचं मंदिर, हे पहा पाणी.
मित्रांनो, आपण आता मंदिर परिसरातून खालच्या दिशेने चाललेलो आहोत. रस्ता एवढा खतरनाक, थोडं जरी बॅलेन्स आउट झालं तर माणूस डायरेक्ट दरीत. त्याच्यामुळं येताना आपल्याला सांभाळून यायचं आहे. बघा रोड कसा आहे, ते खतरनाक आहे. मध्ये जनावर काही जर आलं तर मग विचारायलाच नको. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.